नोव्हेंबर दोन हजार बावीसला औषध घेतलं होतं. त्यावेळेस जर दखल घेतली असती प्रशासनाने तर आज डॉक्टर ताई मुंडेंना आत्महत्या करण्याची वेळ आली नसती. पण रणजितसिंह निंबाळकरांनी त्यांची पूर्ण मानसिकता, त्यांचं ब्रेन वॉश केलेलं, त्याच्यामुळं आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचू शकलो नाही.
पण माजी खासदारांचं नाव घेतलं जाते, ते सहजासहजी तर घेतलं जात नाही. दोन्ही बाजू लक्षात घ्या ना, एकाच पद्धतीने चाललंय, सरसकट चाललंय.
साताऱ्यातील डॉक्टर हिने तिच्या हातावर सुसाईड नोट लिहिली आणि आत्महत्या केली. हे प्रकरण फक्त साताऱ्यापुरतं मर्यादित राहिलं नाही, तर राज्यभरात या प्रकरणाची चर्चा झाली आणि याच प्रकारे आणखी एका मुलीला त्रास देण्यात आला असल्याचा आरोप जो आहे तो एका मुलीकडून केला जातोय. या मुलीचं संपूर्ण कुटुंब आपल्यासोबत आहे, आगवणे कुटुंबीय आपल्यासोबत आहेत. नेमकं काय घडलं आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. काय नेमकं घडलेलं आहे तुमच्यासोबत? कारण तुम्ही जो आरोप करतायत तसाच आरोप याआधी सुद्धा करण्यात आलेला होता आणि जी मुंडे नावाची डॉक्टर आहे तर तिने आत्महत्या केलेली आहे, तिचा जीव गेलेला आहे. तुमच्या कुटुंबासोबत सुद्धा असंच काहीतरी घडलं होतं असं तुम्ही सांगताय, नेमकं काय घडलं होतं?
नमस्कार, मी जयश्री दिगंबर आगवणे, फलटण. तीन वर्ष झालं आम्ही ह्या संघर्षातून जातोय. आज माझ्या मुलींनी दोन हजार बावीसला नोव्हेंबर दोन हजार बावीसला औषध घेतलं होतं. त्यावेळेस जर दखल घेतली असती प्रशासनाने तर आज डॉक्टर ताई मुंडेंना आत्महत्या करण्याची वेळ आली नसती. र रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि माझे मिस्टर हे दोघांची मैत्री होती. दोन हजार सातपासून दोघं एकत्र काम करत होते.
तुम्ही तुम्ही म्हणालात की नाही विष प्राशन केलं होतं, का केलं होतं, काय नेमकी कारणं होती?
तेच दोन हजार सातपासून मैत्रीचे संबंध होते. मैत्रीच्या संबंधात कुठंतरी आर्थिक व्यवहार होते. एकम त्यांची स्वराज डेअरीला आपलं लाकूड वखारीचा व्यवसाय होता, लाकूड सप्लायर होते, सप्लाय करत होते. आणि ते झाल्यानंतर त्यांनी दोन हजार चौदाला Vidhan Sabha लढवली, दोन हजार एकोणीसला Vidhan Sabha लढवली. त्याच्या एकोणीस नंतर मग हे आर्थिक व्यवहारातून दोघांचे वाद झाले आणि वाद झाल्यानंतर दोन हजार बावीसपासून आमची तक्रारी अर्ज केला. तक्रारी अर्जावरती त्यांनी आमच्यावरती, आम्ही त्यांच्यावरती असे तक्रारी अर्ज होत गेले आणि नऊ नऊ ऑगस्ट दोन हजार बावीसला त्यांना अरेस्ट केली. आणि मग तिथून आपली जी प्रॉपर्टी तारण नाही ते प्रॉपर्टी बँकेने जमा केली, जप्ती केली, जप्ती ते आदेश केले. मग मा त्यांना अरेस्ट झाल्यानंतर माझ्यावर बी गुन्हे दाखल झाले ना, का तर मी कंपनीला डायरेक्टर, मग मला पण घराबाहेर राहावं लागलं. मग मुली माझ्या दोन आणि सासू सासरे, त्याच्यामुळं मुलींवरती जो कोण दिगंबर आगवणेंना मदत करेल, जो कोण काही म्हणजे मदतीचा हात घेऊन पुढे येईल, त्या प्रत्येकाला धमकवलं जायचं की तू तिथं जाऊ नको, त्यांच्याबरोबर बोलू नको, तू जर तिथं गेला तर तुझ्यावर गुन्हा दाखल होईल. हे सगळं होत असताना पूर्ण फलटणमध्ये दहशतीचं वातर वातावरण होतं की बोलायची बोल म्हणजे त्यांची इच्छा असून आमच्या संगती कोण बोलत नव्हतं, अशी तर मानसिकता तयार झाली. मग मुली डिप्रेशनमध्ये जाऊन त्यांनी त्यावेळेस विषप्राशन केलं.
पण हे हे जे माजी खासदार आहेत निंबाळकर, त्यांची आणि तुमची ओळख कशी झाली? म्हणजे तुमच्या मिस्टर त्यांची आणि त्यांची ओळख कशी झाली?
हे आमची वखार होती ना, लाकूड सप्लाय करत होते आणि त्यांचे व डेअरी होती स्वराज डेअरी, त्या स्वराज डेअरीला आपलं लाकूड सप्लाय करत होतो आपण, असं होतं.
तुम्ही म्हणालात की तुमच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले होते, कोणते कोणते गुन्हे दाखल करण्यात आले होते?
आमच्यावरती एम पी आय डी, मोक्का, चारशे वीस, खंडणी, ई डी ह्यासारखे गुन्हे दाखल आहेत. असे दोन वर्षात बावीस पंचवीस गुन्हे दाखल झाले.
पण अशा प्रकारचे गुन्हे जे आहेत, म्हणजे पंचवीस गुन्हे तुम्ही म्हणालात, तर ते सगळे गुन्हे तुमच्यावरच दाखल आहेत का?
नाही, मा माझ्यावरती त्यातले बारा गुन्हे दाखल आहेत, माझ्या मिस्टरांवरती पंचवीस, कार्यकर्त्यांवरती आहेत पाच सहा. म्हणजे प्रत्येक केसमध्ये अनोळखी व्यक्ती घ्यायचं आणि त्याच्यात घरात दिगंबर आगवण्याला कोण मदत करेन त्याला उचलायचं असं. मग माझ्या दिरांना त्याच्यात अरेस्ट केली, कार्यकर्त्यांना अरेस्ट केली. त्यांनी पूर्ण फलटण तालुक्यात एवढं दहशतीचं वातावरण होतं की मदतीचा हात कोणही पुढं करू शकत नव्हतं. म्हणून घरातलेही नंतर साधं कुटुंब आहे आमचं, पोलीस स्टेशन पोलीस स्टेशनवरून दोन वेळा गिरवीला गाडी जायची, खेडेगावात दोन वेळा गाडी जायची. मग घरातले लोक रानातले लोक घाबरणार ना, त्यांनी दोन महिने असे रानात काढले, मकतलं काढले.
तुमची सुद्धा राजकीय पार्श्वभूमी आहे, तुमचं सुद्धा राजकीय हे आहे, मग तरी सुद्धा ही अशा प्रकारची भांडणं का लागली आणि एकाच पक्षात असून सुद्धा कसं काय आहे?
नाही, आपली कंपनी होती आयुर ट्रेडर्स आणि त्यांचा स्वराज कारखाना. मग त्या स्वराज कारखान्याला त्यांना त्यां आपल्या कंपनीने कंपनीला त्यांनी त्यांचं ग्रेड वाढण्यासाठी खोटी बिलं मारली होती. मग ती खोटी बिलं मारल्यावर आपली कंपनी जळाली होती. ते म्हणत होते की इन्शुरन्स घे, आपण काही इन्शुरन्स घेतला नाही आणि इन्शुरन्स कंपनीला मेल केला की आपल्याला क्लेम नको आहे, इन्शुरन्स नको आहे. त्याच्यावरूनच ह्यांची धुसफूस चालू झाली आणि दोन हजार बावीसपासून हे तक्रारी अर्ज दाखल झाले.
आता तुम्ही काय मागणी करता? आज सुद्धा तुम्ही सुषमा अंधारेंसोबत पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित होता, नेमकी काय मागणी आहे तुमची?
त्यावेळेस जर आमच्या कुटुंबावरती Devendra Fadnavis साहेबांनी, राज्याचे गृहमंत्र्यांनी दखल जर घेतली असती, पार्श्वभूमी तपासली असती, आम्हाला समोर बोलवून आमचे म्हणजे कशा कारणावरून वाद झाले, आर्थिक व्यवहारातून झालेले, पण रणजितसिंह निंबाळकरांनी त्यांची पूर्ण मानसिकता, त्यांचं ब्रेन वॉश केलेलं, त्याच्यामुळं आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचू शकलो नाही. आणि आज त्यावेळेस त्यांनी दखल घेतली असती तर आज संपदाताईंवरती आज आत्महत्या करण्याची वेळ आली नसती, त्या आपल्यात असत्या.
कशा नक्कीच तुम्ही म्हणालात तसं रा राजकीय दबाव कुठेतरी याच्यामध्ये पाहायला मिळतोय का? जसं तुम्ही म्हणालात की तुमच्यावर सुद्धा किडनॅपिंग सारखे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत.
किडनॅपिंग, खंडणी मागितली, किडनॅप केलं, मोकासारखा गुन्हा, मोका कुणाला लागतो मॅडम? एक गुन्हेगाराला मोका लागतो की परत परत तो त्याच प्रकारचे गुन्हे करतोय म्हणून लागतो. आमचं गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे का? आमच्या विरोधात कट रचला गेला रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी. का तर दिगंबर आगवणेंना मदत करणार आहेत म्हणून, मदत करतायत म्हणून. तीन महिन्यामध्ये एफ आय आर नोंद होतात, त्याच्यात लगेचच त्याच्यामध्ये चार्जशीट फाईल होतं, लगेच आमची टोळी तयार होते आणि आम्हाला मोका लागतो पंधरा दिवसामध्ये. म्हणजे सराईत गुन्हेगार जरी असेल ना तरी पण त्याला दोन महिने घेतले जातात ह्या सगळ्या प्रोसेसला. तेरा तारखेला आमच्या विरोधात गुन्हा रजिस्टर होतो, सोळा तारखेला म्हणजे तीन दिवसामध्ये मोक्याचा प्रस्ताव पाठवला जातो एस पींकडे. इतक्या लगोलग म्हणजे इतक्या स्पीडने इन्व्हेस्टिगेशन होतं. एवढ्या स्पीडने जर इन्व्हेस्टिगेशन होत असलं असतं तर आतापर्यंत खरे आरोपी खरे आरोपी जेलमध्ये असायला पाहिजे होते संपदाताईच्या ह्याच्यामध्ये.
दिगंबर आगवणे आणि आपलं काय नातं आहे?
नंद भाऊ, ते माझे नंदे भाऊ लागतात.
अच्छा, मग या सगळ्या संपूर्ण प्रकरणामध्ये राजकीय पार्श्वभूमी पण आपल्याला पाहायला मिळाली, तर तुम्ही यामध्ये आता फडणवीस आले होते काल तुमच्या इकडे, तुम्ही त्यांच्याशी बोललात का किंवा त्यांच्या कानापर्यंत हा विषय पोहोचवण्याचा प्रयत्न केला?
त्यांच्यापर्यंत ऑलरेडी हा विषय चुकीच्या पद्धतीने पोहोचवलेला आहे की आता दिगंबर आगवणे आणि रणजितसिंह निंबाळकर BJP मध्येच होते. BJP मधूनच दिगंबर आगवणेंनी Vidhan Sabha लढवली होती आणि BJPचेच खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर झाले होते. पण रणजितसिंह नाईक निंबाळकर विद्यमान खासदार होते आणि दिगंबर आगवणे असे होते ज्यांनी Vidhan Sabha लढवली होती, पंधरा हजारांनी त्यांचा पराभव झाला होता. तर त्याच्यामुळे वेटेज कुणाला? शेवटी विद्यमान खासदारांना. मग त्यांनी तोपर्यंत त्यांचं इतकं ब्रेन वॉश, इतकी चुकीची माहिती त्यांच्यापर्यंत गेली होती की आम्ही तिथपर्यंत नाही पोहोचू शकलो.
बरं, या संपूर्ण प्रकरणामध्ये Devendra Fadnavis काल फलटणमध्ये होते, त्यांनी जेव्हा भाषण सुरू केलं तेव्हाच भाषण सुरू करतानाच त्यांनी म्हटलं होतं की निंबाळकर जे आहेत तर ते त्यांना पूर्णपणे क्लीन चिट दिलेली होती आणि अशा प्रकारे मुख्यमंत्री स्वतः येतात त्या भागामध्ये आणि ते स्वतः त्या माजी खासदारांना क्लीन चिट देतात, कसं पाहता याच्याकडे?
याबद्दल मी काहीच बोलू शकत नाही.
तुम्ही काय सांगाल, कशा पद्धतीने बघता जेव्हा अशा प्रकारचा सर्व तुमच्यासोबत सुद्धा अशा प्रकारचा वेगवेगळे गुन्हे नोंदवलेले आहेत त्यांच्याकडून, तर त्याच प्रकरणामध्ये आता जेव्हा मुख्यमंत्री स्वतः तिकडे आले आणि त्यांनी क्लीन चिट दिलेली आहे, तर अशा प्रकारचं कुठलंही कृत्य त्यांनी केलेलं नाही आहे असं त्यांच्याकडून सांगण्यात आलं होतं.
हे खरं तर धक्कादायक आहे. असं इतक्या लवकर क्लीन चिट देणं हे चुकीचं आहे. आता निंबाळकरांचं नाव, खासदार, माजी खासदारांचं नाव घेतलं जाते ते सहजासहजी तर घेतलं जात नाही. म्हणजे कुठल्याच प्रकरणात कुठलाच लेखी पुरावा नाही आहे आणि तरी पण नाव घेतलं जाते असं असेल तर गोष्ट वेगळी आहे. पण लिख त्या संपदाताईंनी जी कंप्लेंट केली होती त्याच्यामध्ये लेखी त्यांचं नाव आहे म्हणून तर त्यांचं नाव घेतलं जाते. मग मुख्यमंत्री म्हणून एक जबाबदार, एक कायदा आणि सुव्यवस्थेच्या ठिकाणी बसलेल्या व्यक्तीकडून आपण एवढी अपेक्षा तर करूच शकतो की बाबा जे काय आहे ते कायद्याने पुढं येईल, ते तपासातून सिद्ध होईल. पण केवळ राजकीय याच्यातून हे असं दिसतंय की बाबा राजकीय आपला राजकीय नेता म्हणून बगल देण्यासाठी त्यांनी त्यांना क्लीन चिट दिलेलं आहे का? जर असं केलेलं असेल तर ही अतिशय चुकीची आणि पूर्ण महाराष्ट्रासाठी दुर्दैवाची गोष्ट आहे. आज संपदाताई मेली, उद्या अजून कोण मेले मरेल आणि आमचं सुदैव चांगलं की या मुली जगल्या. जर या मेल्या असत्या तर दिगंबर आगवणेंचं प्रकरण तेव्हाच बंद झालं असतं का? मग न्याय मिळण्यासाठी काही प्रत्येकाला मरावंच लागणार आहे का? आता माझ्यावरती सहा सहा गुन्हे नोंद झाले. सर्वसामान्य कुटुंबातून आलेली मी जर ह्या गोष्टीचं टेन्शन घेत बसले असते की माझ्यावरती गुन्हे नोंद झाले, मी कसं फेस करू, की मा माझं फ्युचर बर्बाद झालं, हे जर मी म्हणत बसले असते तर ह्यांचं काय झालं असतं? म्हणजे आपल्यापेक्षा पण लहान कुणीतरी आहे, आपले पण आई वडील आहेत, त्यांची जबाबदारी आपल्यावरती, एक जबाबदार म्हणून आपण हे सगळं हे करतो, फेस करतो. पण ज्यांना नाही सहन होत ते मरून जातात ना असेच. पण ते मेले का त्याला मार मारलं गेले हे पण बघणं तितकंच गरजेचं आहे. कुणाचं तरी नाव पुढे येते बाबा, ते प्रकर्षाने नाव पुढे येते. त्यांचे पी ए, मी सांगते ना, त्यांचे पी ए प्रत्येक वेळी असतात कोर्टामध्ये. फिर्यादी आता आपल्या विरोधात पंचवीस गुन्हे नोंद झाले, वेगवेगळे फिर्यादी आहेत. पण मग खासदारांची माणसांचं काय काम असतं? जरा दिगंबर आगवणेंचा खासदारांचा काही संबंध नाही आहे, गुन्ह्यामध्ये कुठं त्यांचा हात नाही आहे, तर त्यांचे पी ए काय करतात? रोहित नागटिळे त्यांच्याकडचा काम करणारा अधिकारी आहे, तो काय करतो कोर्टामध्ये, त्याचं काय काम असतं? स्पेशल पी पी आता आपल्या केसमध्ये नेमलेले आहेत. सरकारी वकील असताना पण स्पेशल पी पींची नेमणूक करावी असं प्रशासनाला का वाटलं असेल?
बरं, या संपूर्ण प्रकरणामध्ये आता तुमची नेमकी मागणी काय आहे?
आता मागणी अशी आहे की तीन वर्ष झालं लढा देतोय, हे सगळं कायद्याच्या स्लो प्रोसेसने जे जातं ना, म्हणजे तारखांवर तारखा, हे सगळं करत आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहे. आतापर्यंत पंचवीसपैकी चोवीस ह्याच्यामध्ये बेल मिळालेला आहे, एकामध्ये राहिलेल्या मुक्यामध्ये, त्याच्यामध्ये पण मिळेल अशी आम्हाला अपेक्षा आहे. शेवटी कोर्टाचा जो काही निर्णय असेल तो आम्हाला मान्य आहे, आम्ही कायदा आणि सुव्यवस्थेला पुढे जाण्यासाठी तयार आहोत. पण एक गृहमंत्री म्हणजे आपले सर्वेसर्वा म्हणून आपण राज्याच्या गृहमंत्र्यांकडून ही अपेक्षा नक्कीच करू शकतो की आतापर्यंत जो अन्याय झाला तो झाला, पण इथून पुढे तरी या प्रकरणामध्ये आगवणे प्रकरण असेल, नंदकुमार ननवरेंचं प्रकरण असेल, हे संपदा मुंडेंचं प्रकरण असेल, अशा आणि अशी कितीतरी प्रकरणं जी बाहेर नाहीत आली, ह्या सगळ्या प्रकरणांची दखल मुख्यमंत्र्यांनी घेतली तरच न्याय मिळू शकतो आणि तेवढी न्यायाची अपेक्षा आपण त्यांच्याकडनं करू शकतो.
नक्कीच. तर फलटणमधलं जे आपण प्रकरण पाहिलं ते मोठ्या प्रमाणात गाजलं आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी या संपूर्ण प्रकरणाचा तपास सुरू असतानाच तपास जो आहे तो अजून सुरू असतानाच त्यांनी रणजीतसिंह ना नाईक निंबाळकर जे माजी खासदार आहेत त्यांना क्लीन चिट दिल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे आता वारंवार त्यांचं नाव सुद्धा समोर येत आहे. त्यांच्यावर नेमकी कारवाई होणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून मोना येनपुरे, Civic Mirror.